मंडळी नमस्कार, मी शंतनू आपल्या यूट्यूब चॅनल फिरस्ती आणि बरंच काहीमध्ये तुमचं स्वागत करतो.
यूट्यूब म्हणजे काय?
आज आपण पुण्याजवळच असलेला एका शिवमंदिर आणि दत्त मंदिराला भेट देणार आहोत. आज जरा निवांत वेळ होता, वीकडेज पण होता, जरा गर्दी कमी होती. म्हटलं चला छोटीशी एक कार ड्राईव्ह होईल आणि Shravan महिन्यात महादेवाचं आणि दत्तगुरूंचं दर्शन पण होऊन जाईल. आणि हो, आज आपल्या ब्लॉगमध्ये एक स्पेशल मेंबर आहेत आपल्याबरोबर.
कोणते मेंबर?
चला तर मग घ्या माग. कुठे जायचं आजी?
कुठं गुगल ह्याला जाणार आहे का माझ्यावर?
हां, तुम्ही पण तिकडे चाललाय? अरे वा, चांगली भेट झाली. मित्रांनो, आपण जिथे चाललोय तिथेच मेन हायवेवरनं टनेल संपला की पुढे एक डावा फाटा फुटतो डावीकडे. तर आपण तिथे टर्नवर थांबलो होतो, तर इथे आपल्याला एक आजी भेटल्या आणि या आजी पण तिथेच चाललेल्या आहेत. म्हणजे तुम्ही देवाची कमाल बघा, तो कसा त्याच्या भेटीला येणाऱ्या लोकांना कसा कुठे भेट घालून देतो आणि त्यांची सोय करतो. हा खूपच छान अनुभव आला जायच्या आधीच. रस्ता तसा चांगला आहे, फक्त मध्ये थोडासा एक गावातला पॅच आहे. तो रस्ता म्हणजे तुम्हाला एकदम ऑफरोडिंगच करायला लावेल. आजी सांगत होत्या गाववाल्यांनी रस्ता करून दिला नाही. असो, ते पार करून आल्यानंतर छान रोड आहे. हा असा सगळा डोंगर आहे आणि असा सगळा वळणा वळणाचा असा तीव्र चढ असलेला रोड आहे आणि आजूबाजूला छान असे नजारे आहेत. ते पार करत करत आपण आपण या मंदिराला पोहोचलो.
हे आहे पुण्याजवळच महादेवाचं मंदिर, याचं नाव आहे चतुर्मुख शिव मंदिर. आणि याच प्रिमायसेसमध्ये तुम्हाला इथं मंदिर पण आहे. चला तुम्ही दर्शन करूया. हे बघा मित्रांनो, इथे असं आपण आत आलो की सुंदर नंदी देवता आहेत. छान त्यांचं दर्शन घ्यायचं, आपला अहंकार वगैरे सगळा जिरवायचा. आणि मग इथून आपण असं सरळ पुढे गेलं की इथे छान असं एक ओमची फ्रेम बनवली आहे. आणि इथे बाजूला महादेवांचं त्रिशूल, डमरू आणि त्याच्या भोवती नाग असं छानसं स्कल्पचर बनवलेलं आहे. इथे हे दोन दीपस्तंभ आहेत, त्याच्यावर छान मस्त मंत्र वगैरे कोरलेले आहेत. आणि इथून हे आपलं मंदिर, जसं आपल्या मंदिरांमध्ये असतं पवित्र समजलं जाणारं कासवाचं इथे शिल्प आहे. इथे परत दोन नंदी महाराज आहेत. आणि हे आहे आपल्या महादेवाची पिंड. छान जुनं मंदिर आहे, ते तसं ठेवूनच नवीन मंदिर छान उभारलेलं आहे. मंदिराच्या एंट्रीलाच छान औदुंबराचं झाड आहे. मंदिराच्या सुरुवातीला इथे गुरुवर्य जती बाबा यांनी तपश्चर्या वगैरे केली असणार. इथे त्यांचं छोटंसं देऊळ आहे. हा इथे एक पाषाण आहे, याचं पण नक्की काहीतरी महत्त्व असणार.
आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, छान झाडं लावलेली आहेत. इकडे मागे एक छान औदुंबराचं झाड आहे आणि त्याच्या खाली गणपती बाप्पांची एक छोटी मूर्ती आणि छोटं मंदिर बनवलं आहे छानसं. पहिले मी आलो, शांत चित्ताने दर्शन घेतलं आणि मग नंतर तुम्हाला दर्शन देण्यासाठी व्हिडिओ शूटिंग चालू केलं. इथे बघत होतो, इथे कोणी जुने ग्रामस्थ किंवा कोणी पुजारी वगैरे भेटतात का, थोडी आपल्याला मंदिर आणि त्याची महती किंवा हे नाव चतुर्मुख का ठेवलं आहे वगैरे ही जरा आपल्याला काय माहिती पुरवतील वगैरे असं काही, पण कोणी भेटलं नाही मला. असो, पण मंदिर छान आहे. इथेच याच आवारामध्ये दत्तगुरूंचं पण एक छान मंदिर आहे, ते दाखवतो तुम्हाला. तिथे पण आपण दत्तगुरूंची छान मूर्ती आहे, त्याचं दर्शन घेऊ. हे इथे पाषाणामध्ये माहिती नाही, नैसर्गिक पद्धतीनं निर्माण झालेलं छोटंसं असं हौद टाईप आहे, त्याच्यात पाणी वगैरे आहे. त्याला यांनी छान अशी छान कमान वगैरे करून असं झाडांनी सुशोभित केलेलं आहे. हे आहे दत्तगुरूंचं मंदिर आणि ही आहे दत्तगुरूंची मूर्ती. दर्शन झाल्यावर आजूबाजूच्या रम्य परिसराचा इथे नक्की आनंद घ्या तुम्ही आल्यावर. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे मित्र नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा.
आजूबाजूचा परिसर फारच सिनिक आहे, फारच सुंदर आहे आणि पावसामुळे तर वातावरण खूपच छान झालेलं आहे. वारा पण छान आहे. आपल्या माईकमध्ये नॉईस रिडक्शन असल्यामुळे तुम्हाला जाणवत नाही आहे, पण खूप वारा आहे. इथे असे छोटेसे असे डोंगर चढ उतार वगैरे आहेत, छोट्या टेकड्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही थोडासा ट्रेल करून अजून छान असे व्ह्यू वगैरे अनुभवू शकता. इथे एक टपरी पण आहे, इथे तुम्हाला चहा, स्नॅक्स आणि कणीस वगैरे मिळतात. पुण्याच्या जवळच फार लांब जायचं नसेल आणि थोडासा छान निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल आणि त्याचबरोबर देवाचं दर्शनही घ्यायचं असेल तर तुम्ही या चतुर्मुख शिवमंदिराला आवर्जून भेट द्या. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे दर्शन आवडलं असेल. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.